शंकरराव जावळे पाटील महाविद्यालयात राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा संपन्न. लोहारा येथील शंकरराव जावळे पाटील कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात स्वर्गीय शंकरराव जावळे पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त महिला धोरण व महिला सक्षमीकरण एक प्रवास या विषयावर आयोजित राज्यस्तरीय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन दिनांक नऊ रोजी करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय शंकरराव जावळे पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी स्पर्धेचे उद्घाटन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर माजी सिनेट सदस्य डॉक्टर संभाजीराव भोसले यांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय राष्ट्रीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रमेश पाटील तर प्राचार्य डॉक्टर शेषराव जावळे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. पर्यवेक्षक म्हणून डॉक्टर संभाजी भोसले, आदर्श महाविद्यालय उमरगा येथील डॉक्टर एल व्ही बिराजदार, श्रीकृष्ण महाविद्यालय गुंजोटी येथील डॉक्टर राजेंद्र निगडे यांनी काम पाहिले. या कार्यक्रमासाठी प्राचार्या श्रीमती उर्मिला पाटील, शहाजी जावळे, पत्रकार गिरीश भगत, निळकंठ कांबळे, म गणेश खबोले, जसवंतसिंह बायस यांची प्रमुख उपस्थिती होती.
च्या वतीने.
सौंदर्य काय आहे, कुण्या पद्धतीनं हे आपलं भारत देश सौंदर्यतेने नटलेलं आहे हे सांगितलंय. पण नैसर्गिक सौंदर्यतेनेही आपलं भारत देश सुंदर आहेच, परंतु
चर्चा करून देणं म्हणजे महिला धोरणाच्या दृष्टिकोनातून एक महत्वाचं पाऊल आहे असं मला वाटतं.
तिच्या असंवेदनशील वेदना हृदय पिळवटवून टाकायला लावतात. कधी कधी तिला असं वाटत असेल की तिच्या जगण्याच्या प्रवासाची.
Preview.